केज तालुक्यातील जीवाची वाडी येथील साठवण तलावात दारू पिऊन नशेत 23 मे रोजी दुपारी 12 वाजता मासे धरण्यासाठी गेलेल्या नितीन मच्छिंद्र काळे वय 34 यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांना पोहता येत होते, परंतु ते मासे पकडण्यासाठी पोहत जाताच त्यांचा मृत्यू झाल्याचे प्रथम समयी दिसून आले. मृतदेह शोधण्यासाठी परळी वैजनाथ येथील बचावकार्य पथकास पाचारण करण्यात आले, परंतु 23 तासानंतर नितीन काळे यांचा मृतदेह तलावातील पाण्यात फुगून वर आल्याचे दिसताच येथील स्थानिक मासेकरी करणारे पांडुरंग मारुती चुंबळे व बचाव कार्य पथक यांनी मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. केज पोलीस स्टेशन अंतर्गत विडा बीटचे राजू वंजारे व शेख समीन पाशा यांनी पंचनामा केला. यावेळी गुरुवारी रात्री केज तहसीलदार अभिजित जगताप 4 तास घटनास्थळी तळ ठोकून दाखल होते. तलाठी उत्तरेश्वर घुले, ग्रामविकास अधिकारी महेंद्र मुंटे, शासकीय अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. नंतर प्रेत ग्रामीण रुग्णालय विडा येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दुपारी 3 वाजता त्यांच्या मूळगावी जीवाची वाडी येथील स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील असा परिवार आहे.